जय शिवराय. शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेसाठी एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. अनेक वर्ष ज्या वाहतूक कोंडीच्या समस्येनं आपण त्रस्त होतो आणि ज्या तीन एलिव्हेटेड कॉरिडॉरचा आपण सातत्यानं पाठपुरावा करत होतो, तो नाशिक फाटा ते चांडोली, तळेगाव चाकण शिक्रापूर आणि वाघोली ते शिक्रापूर या तीनही एलिव्हेटेड कॉरिडॉर्सच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झालेली, टेंडर्स फ्लोट झालेली आहेत आणि जवळपास तीस हजार कोटी रुपयांचे हे प्रकल्प शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये होत आहेत. मी माननीय नितीन गडकरीजी यांचं मनापासून आभार मानतो, कारण गडकरी साहेबांकडे सातत्यानं पाठपुरावा करत असताना गडकरी साहेबांनी हे आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि त्या दृष्टीनं या तीनही एलिव्हेटेड कॉरिडॉर्सचं टेंडर प्रक्रिया सुरू झाली. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. जय शिवराय.